CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
जत तालुक्यातील रामपूर येथील महिलेस दिराकडून दमदाटी आणि मारहाण झाल्याने महिला सुनीता सुरेश नाईक रामपूर यांनी जत पोलीस स्टेशन येथे न्याय मागण्यासाठी गेले असता पोलिसांकडून महिलेस दमदाटी आणि महिलेस शिवीगाळ अधिकाऱ्यांकडून झाल्याने आज SP साहेब सांगली यांना निवेदन दिले. तर जत पोलीस स्टेशनमधील अधिकारी यांच्यावर कारवाई होऊन संबंधित संशयित ताब्यात घेतील का असा प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. आणि यासाठी जत तालुका भाजप महिला विभागाच्या प्रमुख तेजस्विनी होनमाने यांनी या महिलेस न्याय द्यावा यासाठी सांगली SP office येथे धाव घेऊन निवेदन दिले. तर या महिलेस जत पोलिसांकडून झालेला त्रास हा लाजिरवाणा आहे, यासाठी या महिलेस न्याय भेटेल का याची चर्चा जोरदार चालू आहे. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात सांगली यांच्याकडून.
जाणून घेणार आहोत की त्या पीडित महिला आहेत यांच्याकडूनच.
सुनीता सुरेश नाईक, गाव रामपूर, जत पोलीस स्टेशनमध्ये मी माझ्या घरात मारहाण केले. आदल्या दिवशी पण केले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पण केले. आणि मारहाण झाल्यानंतर कंप्लेंट द्यायला मी मदत मागण्यासाठी जत पोलीस स्टेशनला गेले. गेल्यानंतर NC माग दिल्या घेतल्यानंतरनं पुढं PI समोर आम्हाला घेऊन गेल्यानंतरनं PI साहेबांनी मला म्हटले की तुझ्या अंगातच मस्ती आहे, जे काय करतेस तू तूच करतेस आणि तुझ्याकडं बघून मला कळते की तू कशी आहेस आणि जा इथून कोर्टात जा, इथून ढकलवलं आणि नवरा मेलाय म्हणून नाटकी करतेस म्हणून असले शब्द मला बोलले. मला न्याय मिळायलाच पाहिजे. त्यांच्या विरोधात मी सांगली SP ऑफिसला येऊन मी तक्रार नोंद केली आहे.
आणि कोणत्याही महिलेवर अन्याय झाला तर तुम्ही तिथं तुमची स्टार्टला भूमिका असते. आणि दुसरी गोष्ट, राष्ट्रीय पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टीचे तुम्ही पदाधिकारी आहात, तर तुम्ही नेमकं काय सांगाल?
आज भारतीय जनता पार्टीचं काम करताना मला अतिशय आनंद होतो. आज पंतप्रधान मोदी साहेब असतील आणि देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आज त्यांनी महिलांच्या सन्मानासाठी, प्रोटेक्शनसाठी त्यांनी सक्षम व्हावं, राजकीय, सामाजिक सर्व क्षेत्रात पुढं यावं यासाठी एवढ्या योजना त्यांनी राबवल्या आहेत.
आज लाडकी बहीण योजना काढलेली आहे, तर या बहिणीला पोलीस स्टेशनमधूनच त्रास केला जातो. तर लाडकी बहीण शासन योजना काढतं, सरकारी योजना काढतं आणि पोलीस स्टेशन मात्र त्यांच्यावर वेगळ्या भाषेत बोलते. काय बोलाल?
आज लेक लाडकी योजना, लाडकी बहीण योजना अगदी मोठ्या प्रमाणात आम्ही राज्यभर राबवत आहोत. महाराष्ट्र शासनाचं अगदी देशभरातून कौतुक होत आहे. असं असताना जतमध्ये पोलीस स्टेशनला एक पीडित महिला गेली असता तिला तेथील PIनी असल्या अश्लील भाषेत तिची चौकशी करणं कोण
गावातील पुढारी नेते मंडळी असतील, गावातील राजकीय सूड काय घेण्याचा काय प्रयत्न चालू आहे का ताईसाहेब तुमच्यावरती, तुम्ही काय सांगाल या गोष्टीवर?
हो, म्हणजे मी प्रत्येक गोष्टीचा विरोध करत असताना म्हणजे गावातले मला मदत मागण्यासाठी मी खूप त्यांच्याकडे गेले, मला कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नाही त्यांच्याकडून. उलट मलाच म्हणजे दम मारतात काही काही गोष्टी म्हणजे असं.
तुम्ही काय सांगाल अध्यक्ष?
आज जत तालुक्यात विद्यमान आमदार साहेब हे काँग्रेस पक्षाचे होते आणि तेथील सरपंचसुद्धा काँग्रेसचाच आहे आणि त्या दिरांना राजकीय सपोर्ट किंवा लोकल तिथल्या सगळ्या प्रतिनिधींनी या महिलेला कुणीही साथ दिलेली नाही, शेजापाजाऱ्यांनी पण साथ दिलेली नाही. अशा वेळेस ती महिला जाणार कुठं? प्रोटेक्शन हे मागणार कुणाला? कायद्याचा वचक अजिबात राहिलेला नाही आणि यासाठी आज आम्ही त्या PIच्या विरोधात SPंना निवेदन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि त्या महिलेला न्याय द्यावा.